नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण सरकारची खूप मोठी अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे मागेल त्या शेतकऱ्यांना मिळणार मोफत सोलार. पहा यादीत तुमचे नाव. तर या सविस्तर माहितीमध्ये संपूर्ण माहिती मी तुम्हाला समोर देणार आहे. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, शेतीसाठी सिंचन हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, परंतु वाढती वीज बिले आणि अनियमित वीज पुरवठा यामुळे शेतकरी वर्गाला अनेक समस्यांना तोंड घ्यावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे, जी शेतकऱ्यांसाठी अनेक वरदान ठरत आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना स्वस्त आणि पर्यावरणपूरक सिंचन व्यवस्था उपलब्ध होत आहे. महाराष्ट्र राज्यात सौर कृषी पंप योजनेची अंमलबजावणी मोठ्या प्रमाणावर करण्यात आली आहे. आतापर्यंत राज्यभरात सुमारे 1 लाख सौरपंपाची स्थापना करण्यात आली आहे. यातील 77,000 पंप सामान्य श्रेणीतील शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले आहे, तर 23,000 पंप अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना देण्यात आले आहेत. ही आकडेवारी दर्शवते की योजनेचा लाभ समाजातील सर्व स्तरापर्यंत पोहोचत आहे. योजनेच्या अंमलबजावणीसाठी राज्य शासनाने विविध उपक्रम राबवले आहेत. अटल सौर कृषी पंप योजना आणि प्रधानमंत्री कुसुम सौर पंप योजना या दोन प्रमुख योजनेद्वारे हा कार्यक्रम राबविला जात आहे. अटल सौर कृषी पंप योजनेच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात 7,000 ते 8,000 पंपाची स्थापना करण्यात आली. याशिवाय प्रधानमंत्री कुसुम योजनेअंतर्गत राज्यात 2,800 सौर पंपाचे जाळे उभारण्यात आले आहे. तर संपूर्ण माहिती आपण समोर बघूया मित्रांनो, ती म्हणजे महाराष्ट्राला या योजनेअंतर्गत 5,05,000 सौरपंपाचा कोटा देण्यात आला आहे. यापैकी मेडा, महाराष्ट्र एनर्जी डेव्हलपमेंट एजन्सी, आणि महावितरण यांच्या माध्यमातून 1,62,000पेक्षा अधिक सौर पंपाची उभारणी पूर्ण करण्यात आली आहे. ही प्रगती दर्शवते की राज्य सरकार या योजनेच्या अंमलबजावणीसाठी गंभीर प्रयत्न करत आहे. सौर कृषी पंप योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना एक सुव्यवस्थित प्रक्रिया पार करावी लागते. प्रथम शेतकऱ्यांनी मेडा किंवा महावितरणाकडे अर्ज सादर करणे आवश्यक आहे. या प्रक्रियेसाठी सरकारने ऑनलाईन पोर्टलची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शेतकरी या पोर्टलवर जाऊन आपले संपूर्ण तपशील भरू शकतात. अर्ज भरताना शेतकऱ्यांना त्यांच्या शेत जमिनीचे तपशील, आधार कार्ड आणि इतर आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागतात. अर्ज सादर केल्यानंतर हे महावितरणाकडे पाठवले जातात. महावितरण या अर्जाची तपासणी करून पात्र लाभार्थींची निवड करते. या प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी नोंदणीकृत लाभार्थीची यादी सार्वजनिक करण्यात येते. शेतकऱ्यांना शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन सोलार पंपाचा यादीतून आपली स्थिती तपासता येते. सौर कृषी पंप योजनेचे अनेक फायदे आहेत. तर हे फायदे आपण संपूर्ण समोर बघूया. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे शेतकऱ्यांना पारंपरिक विजेवरील अवलंबित्व कमी होते. सौर ऊर्जेवर चालणारे पंप पर्यावरणास अनुकूल असून त्यामुळे वीज खर्चात मोठी बचत होते. याशिवाय सौर पंपामुळे शेतकरी अधिक स्वावलंबी बनतात आणि त्यांचे उत्पादन खर्च कमी होतात. या योजनेमुळे ग्रामीण भागात रोजगाराचा नवीन संधीही निर्माण होत आहे. सौर ऊर्जा तंत्रज्ञानाच्या वाढत्या वापरामुळे तंत्रज्ञ, देखभाल कर्मचारी आणि विक्री प्रतिनिधींची मागणी वाढत आहे. यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळत आहे. तथापि या योजनेच्या अंमलबजावणीत काही आव्हानेही आहेत. काही शेतकऱ्यांच्या मते सौरपंप मिळण्यासाठी लागणारा वेळ आणि प्रक्रियेतील विलंब हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. याशिवाय वितरण प्रक्रियेतील पारदर्शकता वाढवण्याची गरज आहे. या समस्यांवर मात करण्यासाठी शासन विविध उपाययोजना करत आहे. सौर कृषी पंप योजना ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. ही योजना शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासोबतच पर्यावरण संरक्षणातही महत्त्वाची भूमिका बजावत आहे. तर मित्रांनो, ही खूप मोठी अपडेट होती सरकारची. तर बघा मित्रांनो, सौर कृषी पंप योजना सरकारने चालू केलेली आहे. तर शेतकऱ्यांना आता मिळणार मोफत सोलार. तर या योजनेचा तुम्ही नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा व असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ व माहिती मिळण्यासाठी Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेलायकॉनला क्लिक करा व लाईक, कमेंट, शेअर करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.